तर किड्स वेअरमध्ये असा एकदम जँकी पँकी कुर्ता आहे, 399 रुपयापासून सुरू होतो. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील. जसं मी नेहमी म्हणतो की इथं येऊन पहा, व्हिडिओमध्ये पाहून काय होणार नाही. इथं यायचं, ट्राय करायचं, आपल्याला काय शोभतंय, काय भारी दिसतंय ते घालायचं आणि खरेदी करायचं. त्याचबरोबर किड्स वेअरमध्ये हा एक दुसरा पॅटर्न आहे मस्त. खाली हे पहा, एकदम जॅकेट टाईपचं शर्ट आहे, मस्त कॉटन कडकमध्ये एकदम. याची प्राइस आहे 1459 रुपयापासून तुम्हाला हा dress पूर्ण मिळणार आहे. याच्याबरोबर हे बघा, बेल्ट सुद्धा मिळणार आहे कमरेला आणि अशी मस्त पॅन्ट. हे बघा. तर आता आणखी थोड्या छोट्या लहान मुलांसाठी छोट्या छोट्या पॅन्टीज, एकदम कम्फर्टेबल, स्ट्रेचेबल, अजिबात त्रास होणार नाही. कुठेही खेळू द्या, बागडू द्या, हुंदडू द्या, काही प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त. आणि कॅज्युअलमध्ये हे मस्त मस्त असे T shirt cum shirt pattern मध्ये म्हणू शकतो आपण याला. बघा किती सुंदर असं आहे, हाफ स्लीव्ह मध्ये वेगवेगळे कलर्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. हे पहा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, व्हाईट मध्ये सुद्धा आहे आणि याची किंमत आहे फक्त 349 रुपयापासून सुरू होतं. चला पुढे, कॅज्युअल मध्ये हे शर्ट आहे, फुल स्लीव्ह मध्ये 499 रुपयापासून सुरू होतात. हे व्हाईट शर्ट आहे, व्हाईट मध्ये आणखी वेगवेगळे कलर्स आहेत बघा, प्लेन मध्ये आहे हा. त्याच्यानंतर कॅज्युअल मध्येच 559 रुपयापासून हा शर्ट सुरू होतोय फुल स्लीव्ह मध्ये. एकदम प्रीमियम क्वालिटीचं कापड आहे, एकदम स्मूथ असं. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट्स आहेत कॅज्युअल मध्ये, खूप सारे शर्ट आहेत. आता हे पहा, हे आहे लाइनिंग मध्ये हे शर्ट आहे. त्याच्यानंतर चेक्स मध्ये चौकटीमध्ये हे शर्ट आहे, येल्लो कलरचा एक शर्ट आहे. हा एक मस्त पॅटर्न वाटतोय, जरा ओपन करून दाखवतो, एकदम कडक दिसणार आहे लहान मुलांना. हे पहा, त्यानंतर 319 रुपयापासून सुरू होते.